मित्रांनो, तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये कोकणीवाडीच्या शोधात आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या कुडाळ शहरापासून मोजून 9 किलोमीटर अंतरावर असलेली kokaniwadi पाहायला. पूर्णपणे डांबरी road touch, clear title, single owner अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. चला तर मग जराही वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणीवाडीची एकूण जागा ही 22 गुंठे आहे. म्हणजेच आजचा आपला हा 22 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे व त्यामध्ये असलेली आजची आपली kokaniwadi पूर्णपणे डांबरी रोड टच, टेबल प्लॉट, माती प्लॉट अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. यासोबतच या ठिकाणी पाण्याचे नियोजन म्हणत असेल तर पाण्यासाठी या ठिकाणी स्वतंत्र अशी विहीर देखील तुम्हाला जागा मालकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. आजच्या आपल्या कोकणीवाडीमध्ये जागा मालकांनी तुम्हाला माड, काजू, हापूस आंबा, कलम, केळी इत्यादी झाडांची लागवड या ठिकाणी करून दिलेली आहे. यासोबतच या ठिकाणी बरीच मोकळी जागा देखील उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या पसंतीनुसार या ठिकाणी झाडांची लागवड देखील करू शकता. तसेच संपूर्ण प्लॉटला जागा मालकांनी कुंपण देखील केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुडाळ शहरापासून जवळच कोकणीवाडीच्या शोधात आहात का? तर नक्कीच स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. तर आत्ता आपण या कोकणीवाडीच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या कोकणीवाडीमध्ये असलेले आपले कोकणी घर पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठी अशी गॅलरी आहे आणि या गॅलरीमधून आत प्रवेश केल्यानंतर आपल्या नजरेस पडतो या कोकणी घराचा हॉल. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत या कोकणी घराचा हॉल आहे आणि या हॉलला लागूनच आपली बेडरूम देखील आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती आपल्या कोकणी घराची बेडरूम आहे आणि या बेडरूममधूनच थोडं पुढे गेल्यावर आपल्या नजरेस पडतं आपल्या कोकणी घराचं प्रशस्त असं किचन. तर हे आहे किचन. तर मित्रांनो, पूर्णपणे 1 BHK असं आजचं आपलं कोकणी घर आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ते टॉयलेट आहे आणि वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिली आहे. हे आहे बाथरूम आणि या बाथरूमला लागूनच पाठीमागे छोटीशी पडवी देखील जागा मालकांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत या कोकणी घराच्या पाठीमागील परिसर आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणीवाडीचा एकूण सातबारा हा 22 गुंठेचा असून यापैकी 4 गुंठे जागा ही समोरील डांबरीकरण रस्त्यामध्ये गेली असल्याकारणाने तुम्हाला फक्त 18 गुंठे जागा वापरता येणार आहे. तर मित्रांनो, पूर्णपणे रेडी टू मूव्ह अशी आजची आपली प्रॉपर्टी असून या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही एखादे छोटेसे फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी देखील उत्तमरित्या करू शकता. तर मित्रांनो, आजच्या आपल्या कोकणीवाडीची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 20 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही जागा मालकांशी साईट व्हिजिटवेळी थेट संपर्क करून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.